धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देऊ नये. राष्ट्रीय भारत आदिवासी पार्टी वर्धा यांनी दिले जिल्हाधिकारी वर्धा व प्रकल्प अधिकारी वर्धा मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन. धनगर समाजाचा असो वा मराठा समाजाचा असो, कोणाच्याही आरक्षणाला आमचा विरोध नाही. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, म्हणून वंचित घटकांना आरक्षण मिळायलाच पाहिजे. ज्यांना द्यायचे असेल त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे, परंतु आमच्या हक्काच्या आरक्षणात लुडबुड करता कामा नये. आदिवासी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देऊ नये. जर दिल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून करण्यात आला असून मंगेश सराटे, राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रभारी प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय भारत आदिवासी पार्टी, किशोर पवार, आर्वी विधानसभा उमेदवार, जिल्हा संघटन मंत्री वर्धा, लीलाधर पुसाम, तालुका सचिव वर्धा, साधू इरपाते, माजी पंचायत समिती सदस्य, गणेशभाऊ केराम, राजूभाऊ मतनकर, अजय कान्हिरे, ओबीसी सेल तालुका संघटन वर्धा, शुभम पानहिसे, वर्धा तालुका अध्यक्ष, ओबीसी सेल जिल्ह्याचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत निवेदन सादर करण्यात आले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.